हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आपण 13 आणि 14 हे एकत्रित श्लोक वाचत आहोत आणि त्याच्या तात्पर्याच्या 13व्या ओळीपासून आज पुढे वाचणार आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
महान ऋषी याज्ञवल्क्य यांनी ब्रह्मचर्याच्या नियमांबाबतीत सांगितले आहे की, तर हे ब्रह्मचारी व्रत आहे, त्याचे जे नियम आहेत त्याबद्दल या श्लोकात दिलंय. कर्मणा मनसा वाचा सर्व अवस्थासु सर्वदा सर्वत्र मैथुन त्यागो ब्रह्मचर्यम प्रचक्षते. तर पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे बघा, सर्वदा, म्हणजे सर्व काळी, सर्व परिस्थितीत आणि सर्व ठिकाणी. तर त्यांनी काय केलं पाहिजे? कर्मणा मनसा वाचा, म्हणजे कर्माने, मनाने आणि वाचेमधून मैथुन त्यागो, मैथुन त्याग करण्यास सहाय्य व्हावे, हाच ब्रह्मचर्य व्रताचा उद्देश आहे. म्हणजे त्यांनी कर्म म्हणजे अष्टांग योगी आहे किंवा हा ब्रह्मचारी व्रत पालन करतो आहे, तर ब्रह्मचारी व्रतामध्ये मनुष्याने कर्म म्हणजे मैथुन स्वतः करू नये. दुसरं मन, मनातही मैथुनाबद्दल विचार, स्मरण, चिंतन असं काही करू नये. आणि वाचा म्हणजे या मैथुन क्रियेबद्दल चर्चाही त्यांनी वाणीने, वाचेने बोलून करू नये. असं कधी करावं त्यांनी? सर्वदा, सर्वत्र, सर्व काळी, सर्व परिस्थितीत आणि सर्व ठिकाणी. तर वाणीने सुद्धा म्हटलं जातं की चर्चा करू नये. तर प्रभुपाद पुढे समजवतायत की मैथुन भोग करून कोणीही योग अभ्यासाचा योग्य प्रकारे अभ्यास करू शकत नाही. स्पष्टपणे असं सांगितलं आहे की जर एखादा मनुष्य असे इंद्रिय तृप्ती करतो आहे तर तो अष्टांग योगाचा अभ्यास करू शकत नाही. म्हणून ब्रह्मचर्याचे प्रशिक्षण मनुष्याला बाल्यावस्थेपासूनच, जेव्हा मनुष्याला मैथुन जीवनाचे ज्ञान नसते तेव्हापासूनच देण्यात येते. म्हणून प्रभुपाद काय म्हणतायत, हे जे ब्रह्मचारी व्रतस्थ राहायचं आहे त्याचं प्रशिक्षण अगदी बालपणापासून दिलं जातं, द्यायला पाहिजे. तर गुरुकुलामध्ये अशा रीतीने दिलं जायचं शिक्षण. तर बालपणात काय आहे, जो बाळ मूल आहे ते त्याला मैथुन जीवनाचं अजिबात ज्ञान नाहीये. तेव्हापासूनच आपलं मन, आपली इंद्रिय कशी संयमित करायची हे त्या गुरुकुलात शिकवलं जातं. तेव्हापासूनच त्यांना शिक्षण द्यायला पाहिजे, <clears throat> देण्यात येते. 5 वर्षे वयाच्या मुलांना गुरुकुल किंवा आध्यात्मिक गुरुच्या आश्रमात पाठवले जाते आणि गुरु त्या लहान मुलांना ब्रह्मचर्यात राहण्याची कडक शिस्त लावतात. अशा प्रशिक्षणाशिवाय कोणीही कोणत्याही प्रकारच्या योगामध्ये प्रगती करूच शकत नाही. मग तो योग कोणता आहे? ध्यान, ज्ञान किंवा भक्तियोग असो. तर प्रभुपाद म्हणतायत अशी कडक शिस्त, असं प्रशिक्षण, मार्गदर्शन हे प्राप्त केल्याशिवाय, शिस्तीत राहिल्याशिवाय कोणीही ध्यानयोग किंवा ज्ञानयोग किंवा भक्तियोग करू शकत नाही. तर काय होतं ब्रह्मचारी व्रत पालन केल्याने? अष्टांग योगामध्ये म्हटलं आहे की मन स्थिर होतं, केंद्रित होतं. तर कोणताही योग करतो आहे तर योग करताना मन स्थिर राहिलं पाहिजे आणि केंद्रित राहिलं पाहिजे भगवंतांवर. तर गुरुकुलामध्ये आपण कधी जर गुरुकुलाचं असं काही तुम्ही फिल्म वगैरे बघितले असेल, इस्कॉनचे अनेक सारे गुरुकुल आहेत, तर त्यामध्ये आपण जाणतो छोटी छोटी मुलं आहेत ती अतिशय सुरेख असं प्रशिक्षण प्राप्त करत असतात. पण आसपास आपण जेव्हा बघतो की ज्यांना असं प्रशिक्षण मिळत नाहीये, तर अगदी छोटी छोटी मुलंही हातात मोबाईल घेऊन ते मोबाईलमध्ये पाहत असतात. तर <clears throat> ह्या ज्या प्रशिक्षणाची आवश्यकता आपल्या सगळ्यांनाच आहे. तथापि जो मनुष्य केवळ आपल्या पत्नीशी शारीरिक संबंध ठेवून तेही नियमबद्ध गृहस्थ जीवनाच्या नियमांचे पालन करतो, त्या मनुष्याला सुद्धा ब्रह्मचारी म्हटले जाते. तर प्रभुपाद समजवतायत की एकतर एक ब्रह्मचारी आहे जो कधीही विवाह करत नाहीये, पूर्ण जीवनभर ब्रह्मचारी व्रत पालन करतोय. दुसरा एक गृहस्थ आहे जो काय आहे, केवळ आपल्या पत्नीशी शारीरिक संबंध ठेवतो आहे. तर म्हणजेच काय आहे, फक्त तो आपलं संतान उत्पत्ती करताच तो आपल्या पत्नीशी संबंध ठेवतो आहे, शारीरिक संबंध. तर त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं, गृहस्थ ब्रह्मचारी म्हटलं जातं.
तर पुढे प्रभुपाद समजवतायत, अशा संयमित गृहस्थांचा भक्तिपंथामध्ये स्वीकार करता येतो. तर जो भक्ती मार्ग आहे किंवा भक्ती योग आहे, आताच 3 ओळीवर आपण वाचलं, ध्यानयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग, या तिन्हीमध्ये म्हटलं आहे की योग्य प्रशिक्षण हवं आहे, त्याशिवाय कोणी योगाभ्यासात प्रगती करू शकत नाही. पण आणखीन प्रभुपाद समजवतायत की भक्ती योग जो आहे त्यामध्ये हे जे संयमित गृहस्थ आहेत, ज्यांना गृहस्थ ब्रह्मचारी पण म्हटलं जातं, तर ते काय करू शकतात, या भक्तियोगाचा स्वीकार करू शकतात. म्हणजेच भक्तिपंथामध्ये अशा संयमित गृहस्थांचा स्वीकार केला जातो. पण पुढे प्रभुपाद समजवतात, ज्ञान आणि ध्यान पंथामध्ये म्हणजेच ज्ञानयोगामध्ये आणि ध्यान योगामध्ये गृहस्थ ब्रह्मचारीला प्रवेश दिला जात नाही. त्यांना कोणत्याही तडजोडीशिवाय संपूर्ण ब्रह्मचर्य व्रत अनिवार्य असते. म्हणजेच काय आहे, असे हे जे आपण म्हणतो ना, ज्ञान योग करता आहेत, वैदिक शास्त्राचा अभ्यास करता आहेत, तर ते लोक, आणि दुसरं जो योगी आहे, जो ध्यान करतो आहे, असं हे आपण आता वाचतोय की कसा तो परमात्म्यावर, हृदयातल्या परमात्म्यावर ध्यान करतो आहे, तर या दोन्हीमध्ये पूर्णपणे ब्रह्मचर्य व्रत पालन करणं हे कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. आणि भक्ती पंथामध्ये काय आहे, हा जो मनुष्य आहे त्याला शिकवण काय दिली जाते की आपली सगळी जी इंद्रिय आहेत ती भगवंतांच्या सेवेत लावायची आहेत. तर भगवंत दिव्य आणि भगवंतांच्या सेवा दिव्य, तर अशा दिव्य सेवेमध्ये मनुष्य जेव्हा लागतो आहे, रोज नियमितपणे भगवंतांचा नाम जप करतो आहे, भगवंतांविषयी सांगणाऱ्या वैदिक शास्त्राचं अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून श्रवण करतो आहे, तर असा व्यक्ती आहे तो कृष्ण भावना भावित होतो. आणि भगवंतांची सेवा केल्यामुळे त्याला दिव्य असं सुख प्राप्त व्हायला लागतं. आणि मग असा भक्त आहे तो आपोआपच जे शारीरिक सुख उपभोग आहेत त्याच्या इच्छेपासून दूर होतो. आणि म्हणून प्रभुपाद इथे समजवतायत की भक्ती संप्रदायामध्ये गृहस्थ ब्रह्मचारीला संयमित मैथुन भोग करण्याची अनुमती असते, कारण भक्तियोग इतका प्रभावी आहे की दिव्य भगवत सेवेत युक्त झाल्यामुळे आपोआपच मैथुन भोगाच्या आकर्षणापासून मनुष्य मुक्त होतो.
तर अशा रीतीने हा भक्ती संप्रदायात मनुष्य आला आहे, भगवंतांच्या सेवेत आपल्या इंद्रियांना लावतो आहे. म्हणजेच तो काय करतो आहे, इंद्रिय भगवंतांच्या सेवेत लावतोय, म्हणजेच इंद्रियांना भगवत विषय देतो आहे. तर आपोआपच इंद्रिय तृप्तीच्या इच्छा आहेत, मैथुन भोगाचं आकर्षण आहे, त्यातून तो मुक्त होतो. पुढे प्रभुपाद समजवतात, भगवद्गीतेमध्ये 2.59 मध्ये सांगण्यात आले आहे, विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जम रसोप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते. इतरांना स्वतःहून इंद्रिय तृप्तीपासून विरक्त होण्यास बाध्य व्हावे लागते, परंतु भगवत भक्ताला उच्च प्रतीचा रस प्राप्त झाल्यामुळे तो इंद्रिय तृप्तीपासून आपोआपच विरक्त होतो. भक्ता व्यतिरिक्त इतर कोणालाही या उच्च रसाचे ज्ञान नसते. तर प्रभुपाद या 2.59 या श्लोकाच्या आधारे आपल्याला समजवत आहेत की इतर जे योग आहे, ज्ञान योग आहे, अष्टांग योग आहे, त्यामध्ये मनुष्याला स्वतःहून या इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करायला लागतो. इंद्रिय तृप्तीपासून विरक्त होण्यासाठी त्याला स्वतःहून बाध्य व्हावं लागतं. पण भगवत भक्तीमध्ये मनुष्य काय करतो आहे, आपल्या इंद्रियांना भगवत विषय देतो आहे, डोळ्याने भगवंतांचं रूप बघतो आहे, कानाने भगवंतांचं श्रवण, भगवंतांविषयीचं श्रवण करतो आहे, नामजप ऐकतो आहे, जिभेने कृष्ण प्रसाद खातो आहे, नाकाने भगवंतांच्या चरणावर वाहिलेली फुलं आहे, तुलसी आहे, नंतर जे धूप अर्पण केलं जातं त्याचा गंध घेतो आहे, नंतर <clears throat> तो त्वचेने म्हणजे शरीराने तो भगवंतांची सेवा करतो आहे, भक्तांना स्पर्श करतो आहे. तर असा भक्त आहे तो इतका या भगवंतांच्या सेवेत मग्न होतो की इंद्रिय तृप्तीपासून तो आपोआप विरक्त होतो, कारण तो उच्च प्रतीचा रस जो आहे, दिव्य रस आहे, भगवंतांच्या सेवेची जी गोडी आहे तो चाखायला लागतो आणि मग तो इंद्रिय तृप्तीपासून आपोआपच विरक्त होतो. आणि भक्ता व्यतिरिक्त असं इतर कोणालाही या उच्च रसाचे ज्ञान नसते. तर हा जो भक्त आहे तो काय जाणतोय, आध्यात्मिक जीवनामध्ये तो प्रगती करतो आहे, नित्यम भागवत सेवया करतो आहे, म्हणजेच वैदिक शास्त्राचं रोज नियमितपणे श्रवण करतो आहे. तर ते श्रवण केल्यामुळे भक्तांच्या संघात तो जाणतो की भोग आणि योग हे एकत्र होऊ शकत नाही. म्हणजे एका ठिकाणी मी इंद्रिय तृप्तीतही मग्न आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मी योग म्हणजे भगवंतांशी जोडल्या जाण्याचाही प्रयत्न करतो आहे. तर भोग आणि योग हे एकत्रित होऊ शकत नाही. तर असा व्यक्ती आहे तो भक्तीचा उच्च रस प्राप्त करतो, भगवंतांची सेवा करत राहतो आहे भक्तांच्या मार्गदर्शनानुसार. तर जेव्हा तो असा उच्च रस प्राप्त करतो तेव्हा तो मग इंद्रिय तृप्तीमध्ये रमत नाही. आणि असं झाल्यामुळे काय होतं, जे मन आहे तर मनात थिंकिंग, फिलिंग, विलिंग, म्हणजे थिंकिंग म्हणजे काय, चिंतन करणं. तर मनात चिंतन भक्ताचं कोणाबद्दल चाललंय, भगवंतांविषयीचं चिंतन चाललं आहे, स्मरण करतो आहे, भगवंतांच्या लीलांचं करतो आहे स्मरण. फिलिंग म्हणजे भावना, या भक्ताच्या मनात काम भावना नाही आहेत तर तो कृष्ण भावना भावित असतो. आणि विलिंग म्हणजे काय आहे, इच्छा काय आहे आणि मी भगवंतांविषयी काय ऐकू शकतो, कशी मी भगवंतांची आणखीन जास्त सेवा करू शकतो, आणखीन चांगला जप मी कशा रीतीने करू शकतो, असं सगळं काय आहे या भक्ताचे विलिंग म्हणजे इच्छा आहेत. आणि सगळं काही काय तो भगवंतांच्या संबंधात करतो आहे आणि त्याला भगवंतांची सेवा केल्यामुळे उच्च रसाचं ज्ञान होतं. आता पुढे जो 14व्या श्लोकामध्ये शब्द आहे बघा, पहिल्या ओळीतला दुसरा शब्द आहे विगत भी, त्याविषयी प्रभुपाद समजवताना म्हणता आहेत, विगत भी जोपर्यंत मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित होत नाही तोपर्यंत तो निर्भय होऊ शकत नाही. तर निर्भय असलं पाहिजे, तर त्याच्यामधून भय निघून गेलेलं पाहिजे, तो भयरहित झाला पाहिजे. तर का बरं असं हे भय येतं, तर पुढे प्रभुपाद समजवतायत, विकृत स्मृतीमुळे जीव भयभीत असतो. आणि विकृत स्मृती म्हणजे काय, श्रीकृष्णांशी असणाऱ्या शाश्वत संबंधाचे विस्मरण होय. तर भगवान श्रीकृष्णांशी आपला जो शाश्वत संबंध आहे, भगवंत आपले स्वामी आहेत, आपण त्यांचे नित्य दास आहोत, तर हा जो संबंध आहे तो आपण विसरलं गेलो आहोत, विस्मरण झालं आहे. आणि त्यामुळे काय आहे, आपण भगवंतांपासून स्वतःला विमुख केलं आहे, भगवंतांपासून आपण दूर झालो आहोत. आणि या भौतिक जगतात जे भौतिक शरीर प्राप्त झालं आहे ते शरीर म्हणजेच मी आत्मा आहे अशी देहात्मबुद्धी आपल्याला होते, आपण असं मानायला लागतो. तर ही जी देहात्मबुद्धी आहे, भोग प्रवृत्ती आहे, इंद्रिय तृप्तीची इच्छा आहे, त्यामुळे भगवंतांबरोबरचं जे आपलं नित्य असं नातं आहे ते आपण विसरून जातो. आणि असं भगवंतांबरोबरचं आपलं नातं विसरल्यामुळे हा जो जीवात्मा आहोत, आपण सगळे आहोत, ते भयभीत असतो.
पुढे वाचते आहे श्रीमद भागवतम 11.2.37 सांगते की भयम द्वितीया अभिनिवेशत स्यात् ईशात पेतस्य विपर्ययो स्मृतिः. निर्भय होण्यासाठी कृष्ण भावना हाच एकमात्र आधार आहे. तर आपल्याला जर निर्भय व्हायचं असेल तर आपण कृष्ण भावना भावित झालं पाहिजे. म्हणजेच काय प्रभुपाद म्हणतात, म्हणून परिपूर्ण अभ्यास केवळ कृष्ण भावना भावित मनुष्यालाच शक्य आहे. तर कृष्ण भावना भावित मनुष्याने झालं पाहिजे म्हणजे पूर्णपणे त्याने भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेतला पाहिजे. भगवंत अभय प्रदान करणारे असतात. आणि हा जो परिपूर्ण अभ्यास आहे, योगाचा अभ्यास, तो काय करू शकतो? केवळ कृष्ण भावना भावित मनुष्य करू शकतो. कारण तो कसा आहे? विगत भी भयरहित आहे. अवश्य रक्षिबे कृष्ण हा विश्वास, माझे भगवंत माझे नेहमी रक्षण करतील हा दृढ विश्वास कृष्ण भक्ताकडे असतो. आणि योग अभ्यासाचे अंतिम ध्येय हे अंतर्यामी भगवंतांना पहावयाचे असल्या कारणाने कृष्ण भावना भावित मनुष्य हा सर्वोत्तम योगी असतो. तर असा हा जो योगी आहे त्याचं ध्येय काय असलं पाहिजे? हृदयातल्या भगवंतांना पाहणं हे त्याचं ध्येय असलं पाहिजे. आणि भक्त आहे तो आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करतो आहे, कृष्ण भावना भावित आहे आणि भगवंतांचं सतत चिंतन स्मरण करतो आहे, तर तो कसा आहे? सर्वोत्तम योगी आहे. पुढे प्रभुपाद समजवतायत, या ठिकाणी सांगण्यात आलेली योग पद्धतीची तत्वे ही तथाकथित लोकप्रिय योग संस्थांनी सांगितलेल्या तत्वांहून भिन्न आहेत. तर एक तर आपण जाणलं की हा जो कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे तो सर्वोत्तम योगी आहे. तर अष्टांग योगाचा अभ्यास कुठे कुठे शिकवला जातो? आपण अनेकदा रस्त्यावरून जाताना अशा शिक्षण संस्था बघतो जिथे सांगितलं जातं आम्ही अष्टांग योग शिकवतो. लोकप्रिय आहेत ह्या तथाकथित योग संस्था, पण प्रभुपाद इथे त्यांना तथाकथित संस्था योग संस्था का म्हणतायत? कारण ते खरा अष्टांग योग जो भगवान श्रीकृष्णांनी या 6व्या अध्यायात सांगितलाय तसा ते शिकवतच नाहीये. तर आजकालचा जो ध्यान योग अष्टांग योग शिकवला जातो तो खऱ्या ध्यान योगापासून वेगळा आहे. मग आजकाल काय शिकवलं जातं या आधुनिक योग संस्थांमध्ये? शरीर तंदुरुस्त करण्यासाठी मार्गदर्शन दिलं जातं. का बरं शरीर तंदुरुस्त करा? कारण जास्तीत जास्त काळ तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे खूप जास्त इंद्रिय तृप्ती करू शकाल, असं असं काय आहे, अयोग्य मार्गदर्शन तिथे केलं जातं. तर खरं तर योग पद्धतीचा उद्देश काय आहे? भक्ती योगाकडे प्रगत होऊन कृष्ण भक्ती करणं. म्हणजे अष्टांग योगानंतर हा जो मनुष्य आहे तो काय आहे, भक्ती योगाकडे जाणं, प्रगत होणं, हा खरा या अष्टांग योग पद्धतीचा उद्देश आहे. पण या श्लोकात जसे सगळे नियम सांगितले आहेत त्यानुसार कोणतीच योग संस्था जी आहे ती भगवान श्रीकृष्णांवर ध्यान करा, भगवान श्रीकृष्ण हे आपल्या सगळ्यांच्या जीवनाचे परम लक्ष आहेत हे कोणीच सांगत नाहीत. आणि म्हणून अशा योग संस्था आहेत त्या काय आहे, अयोग्य मार्गदर्शन करता आहेत. आणि त्यांचं जे सांगणं आहे ते कसं आहे, हे भगवद्गीतेतलं जे अष्टांग योगाचं तत्व सांगितलं आहे त्यापासून भिन्न आहे. तर अशा प्रकारे हे जे 13 आणि 14 एकत्रित श्लोक आहेत ते आपले वाचून पूर्ण झाले आहेत. आपण आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.